घरफोडीचा गुन्हा अवघ्या चोवीस तासात उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश. दाखल गुन्ह्यातील तीन लाख शहात्तर हजार एकशे सात रुपये किमतीची सोन्या चांदीचे दागिने हस्तगत. उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील फिर्यादी बापूराव मराठे, राहणार प्लॉट नंबर नऊ अ, गोविंदनगर, तालुका जिल्हा नंदुरबार यांच्या घरातील किचन रूमचा दरवाजा उघडून प्रवेश करून घरातील बेडरूममधील लॉकरमध्ये ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम फिर्यादी यांच्या संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने चोरून नेले म्हणून उपनगर पोलीस ठाणे येथे अज्ञाताविरुद्ध दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे दहा दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेमार्फत समांतर तपास सुरू असताना दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की नंदुरबार शहरातील सराफ बाजारातील आई एकविरा ज्वेलर्स येथे दोन इसम हे सोन्याचे दागिने विक्री करण्याकरिता आले आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यावरून पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी गुन्हे शाखेच्या पथकाला खात्री करून कारवाई कामी रवाना केले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नंदुरबार शहरातील सराफ बाजारातील आई एकविरा ज्वेलर्स येथे जाऊन मिळालेल्या बातमीप्रमाणे पाहता तेथे दोन अनोळखी संशयित इसम मिळून आले. त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांचे नाव अनुक्रमे गणेश धनराज सूर्यवंशी वय पंचवीस वर्ष राहणार हुडको कॉलनी नंदुरबार, दीपक नारायण कदमबांडे वय चौतीस वर्ष राहणार जगतापवाडी तालुका जिल्हा नंदुरबार असे सांगितले. त्यांना गुन्ह्याबाबत विचारपूस करता ते असंबंध अशी उत्तरं देऊ लागले. सदर ठिकाणी त्यांची झडती घेता त्यांच्या ताब्यात रोख एक लाख पन्नास हजार रुपये मिळून आले. त्यानंतर त्यांना सदर रोख रकमेबाबत विचारणा करता त्यांनी आई एकविरा ज्वेलर्स दुकानाचे मालक दीपक सदाशिव विस्पुते वय तीस वर्ष राहणार बाबा गणपतीजवळ नंदुरबार चोरीचा माल घेणारा यास सोन्याचे दागिने विक्री करून त्याच्या मोबदल्यात दुकान मालकाने एक लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम दिली. त्यावरून सदर ज्वेलर्स दुकानात झडती घेता वर नमूद इसमांनी दिलेल्या सोन्याची चेन व पेंडल दुकानात मिळून आले. सदर सोन्याच्या दागिन्यांबाबत दोन्ही ताब्यातील इसमांना विचारपूस करता त्यांनी सांगितले की त्यांच्याकडील सोन्याचे दागिने गणेश सूर्यवंशी याचा चुलत भाऊ जयेश देविदास सूर्यवंशी वय चोवीस वर्ष राहणार नगरपालिका शाळा क्रमांक एक जवळ नंदुरबार याने त्याचा साथीदार दीपक सचिन पवार वय पंचवीस वर्ष राहणार मनमोहन नगर नंदुरबार अशांनी विक्री करण्यासाठी दिले असल्याचे सांगितले. वर नमूद इसमांकडून एकवीस पॉईंट तीनशे साठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने अंदाजे किंमत दोन लाख दोन हजार नऊशे वीस रुपये तसेच एक लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम असे हस्तगत करण्यात आले. त्याचप्रमाणे नमूद आरोपींचे साथीदार नामे जयेश सूर्यवंशी व दीपक पवार अशांचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून शोध घेण्यात येऊन त्यांना शहरातील द्वारकाधीश मंदिराजवळ ताब्यात घेण्यात आले. तसेच त्यांच्याकडून एकूण तेवीस हजार एकशे सत्याऐंशी रुपये किमतीचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. त्या अन्वये वर नमूद आरोपींकडून एकूण तीन लाख शहात्तर हजार एकशे सात रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असे हस्तगत करण्यात आले असून उपनगर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे दहा दोन हजार पंचवीस हा गुन्हा चोवीस तासांच्या आत उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळाले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार तसेच police head constable Vishal Nagare, Rakesh More, police Naik Mohan Dhamdhere, police शिपाई अभय राजपूत, आनंदा मराठे, राहुल तडवी अशांनी केले आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.